Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तहसील कार्यालयावर बंजारा समाजाचा मोर्चा. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी आज मुदखेड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू केले. त्याच गॅझेटनुसार बंजारा समाज ST प्रवर्गात येतो. त्यामुळे ही गॅझेट बंजारा समाजालाही लागू करावे, या समाजाला ST प्रवर्गात सामावून घ्यावे अशी मागणी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री महोदयांना निवेदनाद्वारे करण्यात आली. मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सेवालाल महाराज यांच्या नियोजित जागेपासून करण्यात आली. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं, तसेच जय सेवालाल अशा घोषणा देत हजारो संख्येने बंजारा बांधव तहसील कार्यालयावर दाखल झाले. या मोर्चात माजी नगरसेवक उत्तम चव्हाण, बंजारा नेते पापाराव चव्हाण, भाजपा शहर अध्यक्ष रामसिंग चव्हाण, संजय चव्हाण, किसन राठोड, प्रकाश राठोड, डॉक्टर जगदीश राठोड, बालाजी राठोड, माधव पवार, सुभाष जाधव, सीताराम चव्हाण, सुरेश पवार, आलाराम चव्हाण, अंकुश जाधव, संतोष राठोड, रवी चव्हाण आदीसह बंजारा समाजातील हजारो कार्यकर्ते सहभागी झाले. मोर्चा दरम्यान संपूर्ण शहरात घोषणांनी उत्साहाचे वातावरण. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
म्हणते देत नाही. कोण म्हणते देत नाही? एक बंजारा, एक बंजारा. सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! बंजारा समाजाचा, सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय!
आमचा बंजारा समाज भटका विमुक्त, हैदराबाद ज्यावेळेस राज्य होतं त्यावेळेस आम्ही हैदराबाद इस्टेटमध्ये होतो. नंतर 17 सप्टेंबर 1947ला फाळणी झाली. काही भाग आपण मुंबईमध्ये गेलोत आणि आमचा आज बंजारा समाज आंध्रामध्ये STमध्ये आहे आणि ते STचं आरक्षण आम्हाला लागू व्हावं. तसंच काल परवा मनोजदादा जरांगेंनी जसं मराठ्याला आरक्षण मागितलं आणि सरकारनं त्यांचा GR काढला, त्याप्रमाणे हैदराबादचा गॅझेट जो लागू केला त्यांना, तोच गॅझेट आम्हाला बंजारा समाजाला लागू करावा. कारण बंजारा समाज चौकड जिथं जिथं पाहिलं तिथं आमचा समाज एकच वेशभूषा, एकच पेरावा, पुरी भाषा कोणत्याही प्रांतात जा, बंजारा समाजाची भाषा एकच आहे. त्यामुळं जसं जसं ज्या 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 राज्यामध्ये एसटीचं आरक्षण आमच्या समाजाला आहे दुसऱ्या राज्यामध्ये, तसं आम्हाला या राज्यामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या बंजारांना एसटीचं आरक्षण द्यावं एवढं बोलतो. आणि मुख्यमंत्र्याला विनंती करतो की जसं तुम्ही यांचं मराठ्याचं जसं GR काढला, तसं बी आमच्या समाजाचा GR काढून आम्हाला सुद्धा जसा मराठ्यावर विश्वास टाकला तसं बंजारा समाजावर विश्वास टाकून आम्हाला सुद्धा एसटीचं आरक्षण द्यावं एवढं बोलतो. आणि मुख्यमंत्र्याला परत निवेदन करतो की आमचं हे जे भाषण आहे किंवा आम्ही जे बंजारा समाजाचा चौकट पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक तालुक्याला, तहसीलमध्ये निवेदन करते, तसंच सगळ्याचं निवेदन ऐकून घेऊन आम्हाला परत परत एसटीमध्ये एकदाच आरक्षण द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो.
आपण भाजपाचे शहर अध्यक्ष आहोत आणि आज बंजारा समाजाचा मोर्चा भव्य तहसील कार्यालयावर, या संदर्भात आपण भाजप आणि बंजारा समाजाचे नेते म्हणून काय कराल?
आज सर्वप्रथम तर मी भाजपचा शहर अध्यक्ष जरी असलो, एक समाजाचा मोर्चा म्हणून त्यामध्ये एक छोटासा कार्यकर्ता म्हणून प्रतिनिधित्व करण्यासाठी मी आलेला आहे. राहिलेला विषय आता पप्पू भाऊने आणि काकांनी सांगले, हैदराबाद गॅजेट सरकारने लागू करावा आणि सरकार करल. भाजपचा पदाधिकारी असल्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेबावर मला स्वार्थ अभिमान आणि ठोस विश्वास आहे की बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण मिळणार यात शंका नाही. आणि राहिलेला विषय, कुठलीच समाजाला रस्ता रोको किंवा उपोषण करायची गरज पडणार नाही. एवढे निवेदन महाराष्ट्रातून गेलेलं आहे की जेवढे लोक उपोषणाला बसले नसतील त्याच्याहून जास्त बंजारा समाजाचे निवेदन गेले. त्यावर 100% मुख्यमंत्री साहेब अभ्यास करेल. पोहरादेवीला त्यांनी स्वतः सांगून स्टेटमेंट देऊन गेलेले होते की हैदराबाद गॅजेट आपण लागू करून बंजारा समाजाला एसटीमध्ये आणण्याचं त्यांनी सांगले होते. आदरणीय बाबूसिंग महाराज, संजय राठोड साहेब हे समाजाचे नेतृत्व करणार आहेत. आणि राहिलेला भाग आम्ही सगळेजण पक्षाच्या, मी माझ्या पक्षाच्या वतीने मी माझ्या पत्रावर सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना कळविणार आहे आणि खासदार आदरणीय अशोक चव्हाण साहेब आणि आमदार श्रीजयाताई चव्हाण यांना मी उद्या वैयक्तिक मी माझ्या पक्षाच्या वतीनं पत्र देणार आहे की बंजारा समाजाला आपण एसटीतून आरक्षण द्यावा. धन्यवाद.
एकंदरीत मागील काळात जे हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, जे की आपण देखील OBC मध्ये येतो आता, त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे की मराठा समाजाला जे गॅजेट लागू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये OBC म्हणून आपण?
नाही, माझी अशी प्रतिक्रिया आहे की बा जर खरंच हैदराबाद गॅजेट लागू होत असेल तर मराठा समाजावर बी अन्याय होऊ नये, त्यांना लागू करा. पण OBC समाजातून त्यांना असा कुठलाच त्या GR मध्ये सांगलेला नाही की OBC समाजामधून की मराठा समाजाला आपण आरक्षण देत आहे म्हणून. आपण GR बघला असेल, खाली गॅजेटचा विषय आहे. कुणबी मराठा हा प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार अनुकूल आहे.
OBC म्हणून आपला विरोध असेल का त्या गॅजेटला?
मी गॅजेटला विरोध करत नाही. मी एक पक्षाचं शहर अध्यक्ष असल्यामुळं जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला त्याचं स्वागतच आहे.
आज मुदखेड तालुक्याच्या वतीने, सर्व बंजारा समाजाच्या वतीने जो राज्य सरकारने जो GR काढलेला आहे, हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे मराठा समाजाला, त्याच अनुषंगाने त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये असल्यामुळे बंजारा समाज हा ST आरक्षण देण्यात यावा, ह्यासाठी आज मुदखेड तालुक्याच्या वतीने आपण तहसीलदार साहेबांच्या मार्फत आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहेत. आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात हा मोर्चा नसून हा फक्त आमच्या हक्काचा, हा लढाईचा हा विषय आहे. हा आम्ही बंजारा समाज हा आरक्षणात जो काही निकष आहे त्या निकषानुसार सामाजिक मागासलेपणा जो निकष आहे त्या निकष आम्ही बंजारा समाजाचा पूर्ण करतोय आणि त्याच निकषानुसार आम्हाला बंजारा समाजाला ST आरक्षणात मिळावं हीच आमची मागणी आहे. म्हणून आज आम्ही जमा झालेलो आहे. वेळ प्रसंगी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यावाईज, जिल्हावाईज आपण निवेदन दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये वेळ प्रसंगी आम्ही मोर्चे काढू, आंदोलन करू, उपोषण करू आणि प्रशासनाचे निवेदन प्रशासनाला भाग पाडू की आम्ही आमचं आरक्षण देण्यासाठी भाग पाडू असं.
आज आम्ही मुदखेड तालुक्याच्या वतीने, बंजारा समाजाच्या वतीने मुदखेडचे तहसीलदार याला निवेदन दिलेलं आहे की बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटरनुसार STमध्ये आरक्षण द्यावं म्हणून आम्ही आज तहसील कार्यालय मुदखेड येथे सर्व तालुक्याच्या बंजारा समाजाला निवेदन दिलेलं आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की 1960च्या आधी मराठवाडा हैदराबादमध्ये होता आणि हैदराबादमध्ये ज्या वेळेस हे मराठवाडा हैदराबादहून तुटून महाराष्ट्राची विभागणी झाली, त्याच्या आधी आम्ही आंध्राचे आमचे सोयरे आणि आम्ही सगळे STमध्ये होतो. आज आमच्या आंध्राचे जेवढे सोयरे आहेत बंजारा समाजाचे ते STमध्ये आहेत आणि आम्ही VJNTमध्ये असून आम्हाला राजकारणात OBCमध्ये घातलेलं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे आजची की आम्हाला या 8-10 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं त्या हैदराबाद गॅजेट जे कुणबी मराठा आहे, पहिलं कुणबी मराठ्याला प्रमाणपत्र होतं OBCचं, त्याप्रमाणे आम्हाला सुद्धा STचं प्रमाणपत्र होतं त्या काळी 1960च्या आधी. त्याप्रमाणे त्या गॅजेटमध्ये जर निघालं, बिलकुल निघणारच, ते आमचे लोक सगळे त्याच्यामध्ये होतेच. ते निघाल्याच्या बाद आम्हाला कुठलीही गरज पडणार नाही उपोषण करायची किंवा कशाची बी. तर कसं आहे, आरसा पुढीच आहे आणि पहिलं ऑलरेडी आहे, त्यांचं जर निघालं आमचंही निघणार. आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना या गोष्टीमध्ये लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावं. आणि जर समजा आम्हाला न्याय मिळवून न दिलं तर आम्ही जरांगे पाटील जर आझाद मैदानावर जात असेल तर आम्ही महाराष्ट्राच्या त्या समुद्राजवळून आझाद मैदानापासून पुऱ्या महाराष्ट्राचे बंजारा समाजानं महिला असो, पुरुष असो आणि मुलं असो, सर्व त्या आझाद मैदानावर आम्ही मोर्चा करू आणि तिथं उपोषणाला बसू. जर वेळ पडली या 8 दिवसामध्ये जर निर्णय न घेतलं तर माझी तयारी आहे की या 4-5 दिवसाला मुदखेड तालुक्याच्या तहसीलवर आम्ही स्वतः उपोषणाला बसणार. मी एवढंच बोलून आपले शब्द समाप्त. लाख बंजारा, लाख बंजारा.
एक बंजारा, सेवालाल महाराज की जय.
आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. एक बंजारा, लाख बंजारा, एक
बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण। एक बंजारा, लाख बंजारा। सेवालाल महाराज की जय। बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण। बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण। बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण। एक बंजारा, एक बंजारा। कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? समाजाला एसटीचं आरक्षण। बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण। कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? एक बंजारा, एक बंजारा। कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? बंजारा समाजाचा। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। आवग्या काय? आओ ना। अप्पा।